माझ्यासारखा धडा मुलाला आणि सुनेला शिकून तर बघा, का नाही म्हातारपण आनंदाने जाणार. मित्रांनो, जर तुमचा मुलगा तुमच्यावरती जास्त जबाबदारी टाकत असेल, बंधने लागत असतील, तुमच्याच पैशांवर तुमच्याच प्रॉपर्टीवर मौज मजा करत असतील आणि तुम्हालाच मस्ती दाखवत असेल तर तुमच्या दुखण्यामध्ये आजारपणामध्ये जर तुम्हाला विचारत नाही, तुमच्या पेन्शनचे पैसे घेऊन तुम्हालाच एका एका पैशाचा हिशोब मागत असतील, आयुष्यभर कमावलेली संपत्ती त्यांना देऊ नये, जर दोन वेळचे जेवण तुम्हाला व्यवस्थित देत नसतील आणि भिकारीसारखी अवस्था करून ठेवली असेल किंवा आपल्याच घरामध्ये परकेपणाची जाणीव करून देत असेल तर मित्रांनो हे सहन करू नका. मित्रांनो, जोवर तुम्ही या सगळ्या गोष्टी सहन कराल तोवर सून मुलगा या सगळ्या गोष्टींना तुम्हाला गृहीत धरून चालेल आणि होणारा त्रास अगदी तसाच वाढत जाईल आणि मुलगा आणि सून आपल्याला गृहीत धरून प्रत्येक गोष्टीचं बंधन आपल्यावरती म्हातारपणामध्ये लादतील. जर तुम्हाला असं वाटत असेल ना म्हातारपण आनंदाने जगावं किंवा वृद्धापकाळ आपल्या सुखी जीवनाने जगावं, तर मित्रांनो मी ही एक गोष्टीची चूक केली होती, परंतु नंतर ती मी सुधारली. जेव्हा माझ्याच मुलांनी माझे डोळे उघडले तेव्हा मीही त्यांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी आता माझी सून आणि माझा मुलगा आमच्या दोघांच्याही पायावरती डोके टेकून माफी मागून आमच्यासोबत व्यवस्थितपणे राहतात आणि बोलतात. तुम्हालाही वाटत असेल ना तुमचं व्यवस्थित म्हातारपण जावं तर तुम्हीही माझ्यासारखाच तुमच्या मुलांना धडा शिकवा. जर तुमचा मुलगा आणि सून तुमचा गैरवापर करत असतील तर. मुलगा रागाने घरात शिरला आणि ओरडत म्हणाला, बाबा तुमची हिंमत कशी झाली पेन्शनच्या बँक खात्याबद्दल निर्णय घेण्याची? मी आज बँकेत गेलो होतो पेन्शन काढायला, तेव्हा मॅनेजर म्हणाला की तुम्ही कालच एक नवीन खाते उघडले आहे, ज्या खात्यात आता तुमची पेन्शन येणार आहे. तुमचं डोकं फिरले का? घरातले सगळे खर्च मी चालवतो, मग तुमची पेन्शनही माझ्याच ताब्यात असली पाहिजे. मोहनजी कडक आवाजात उत्तर देत म्हणाले, बेटा ती पेन्शन माझी आहे, आजपासून ती माझ्याच खात्यात येईल आणि मी तुला त्यातून एकही पैसा देणार नाही. चल जानकी, आता आपण आपल्या पेन्शनच्या पैशातून आपल्या बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी खरेदी करून घेऊन येऊ. आता कोणाच्या पुढे हात पसरवण्याची गरज नाही. अंगणात बसलेल्या जानकीबाई आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, अहो ऐकताय का, पुढच्या महिन्यात तुमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. आपण आपल्या नंदेच्या दोन्ही मोठ्या मुलींच्या लग्नात भरपूर खर्च केला होता. सरिता दिदींचं मोठं कुटुंब आहे, पण आपण कुठे काही कमी पडू दिलं नाही.
संपूर्ण कुटुंबासाठी भेटवस्तू घेतल्या आणि त्यांच्या सासरची मंडळी फक्त बघतच राहिली होती की सरिता दिदीच्या माहेरचे लोक किती श्रीमंत आहेत. तुम्हीही आनंदाने फुलून गेला होता. मोहनजी हसत हसत उत्तर देत म्हणाले, हो जानकी, बहिणीच्या दोन मुलींच्या लग्नात मी खरंच मनसोक्त खर्च केला आहे. पण आता हे बोलून मोहनजींच्या चेहऱ्यावर हसू एकदम गायब झालं आणि त्यांच्या चेहऱ्यावर उदासी झळकू लागली. त्यांना असं पाहून जानकीबाईही चिंतेत पडल्या होत्या. पण आता परिस्थिती तशी राहिली नाही. जानकी, असं नाहीये की आपल्याकडे पैसे नाहीत. भले मी आता नोकरी करत नाही पण पेन्शन तर येते. मात्र जेव्हापासून घरात मुलगा लग्न करून आला आहे तेव्हापासून आपल्याला आपलेच पैसे त्याच्याकडे मागावे लागतात. त्यांना विचारून विचारून खर्च करावे लागतात. एक रुपयाही आपल्याला इकडे तिकडे खर्च करू देत नाहीत. तेव्हाच जानकीबाई दुःखी स्वरात म्हणाल्या, अहो इकडे तिकडे खर्च करायचे तर दूरच, अगदी आपल्या गरजेच्या गोष्टींसाठीही पैसे देत नाहीत. आपले संपूर्ण पेन्शनचे पैसे ते स्वतःकडे ठेवून घेतात. अगदी मोजून मापून पैसे देतात. आपली सुनबाई आपल्याला इतकी वाईट परिस्थिती आजपर्यंत आपली कधीच आली नव्हती. आणि जर थोडेफार पैसे खर्च झालेच जास्त तर लगेच भांडायला सुरुवात करते. मुलगाही तिच्या शब्दावर चालतो आणि त्यालाही हे समजत नाही की कोण बरोबर आहे आणि कोण चूक. स्वतःच्या घरातही आपण इतके असहाय्य कधी नव्हतो जितके आता आहोत. कालच सरिताचा फोन आला होता. म्हणत होती दादाला लवकर पाठवून द्या, लग्नाच्या घरात बरीच कामे असतात. ननंदजींना त्यांच्या नोकरीतून इतक्या लवकर इतक्या दिवसांची सुट्टी मिळणार नाही. त्यामुळे त्यांच्या घरातील लग्नाची सगळी तयारी तुम्हालाच पाहावी लागणार आहे. मागच्या वेळेसही तुम्ही सगळं पाहिलं होतं, यावेळीही तसंच होईल. लग्नाच्या पत्रिका छापायच्या आहेत, अजून बरीच कामं शिल्लक आहेत जी तुम्हाला करायची आहेत. मोहनजी जड आवाजात उत्तर देत म्हणाले, जानकी, मागच्या वेळेस मी नोकरी करत होतो, त्यामुळे हातात बऱ्यापैकी चांगले पैसेही असायचे. त्यामुळे मोठ्या मानाने बहिणीच्या मुलीच्या लग्नात मदत केली होती. पण आता आता कोणत्या तोंडाने बहिणीच्या घरी जाऊ? आता माझ्या खिशात दमडीही नाही. मी बहिणीकडे गेलो आणि तिथे काही पैसे लागले तर द्यायचं कुठून? माझी तर बहिणीच्या घरी जाण्याची हिंमतच होत नाहीये. कसल्या गोष्टी करत आहात तुम्ही? सरिता खूप दुखावलेली. आज संध्याकाळी मुलाशी बोलून पैसे मागून घ्या. जानकी आणि मोहनजी बोलत असतानाच त्यांची सून नीता खोलीतून बाहेर आली आणि कर्कश आवाजात म्हणाली, मी पाहते संपूर्ण तासभर हे दोघे बसून गप्पा मारतात. कसल्या गप्पा असतील एवढ्या? बस बडबडच सुरूच. उठा इकडून, स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी बघा. 5 वाजलेत, अजून चहा नाही. मला उठल्याबरोबर चहा लागतो आणि तुम्ही फक्त बोलतच बसले आहात. नक्कीच माझं नाव घेत असणार. तुमच्याकडे दुसरं काही कामच नाही. येऊ द्या तुमच्या मुलाला.
तुमच्या सगळ्या करतुती सांगते की दिवसभर बसून बसून गप्पा मारत असता. दोन चार कामं करतात तेही मला सांगावे लागते. सुनेच्या अपमानास्पद शब्दांनी जानकीबाई निराश होऊन स्वयंपाकघरात गेल्या. चहा करायला घेतला पण पातेल्यात दूध संपलं होतं. जानकीजींनी पटकन दुधाचे पातेले मोहनजी यांच्याकडे आणून दिले आणि म्हणाल्या की लवकर जा, शेजारच्या दुकानातून दूध घेऊन या, सकाळचे दूध संपलं आहे. गप्पा मारण्यात कळलेच नाही की दूध आणण्याची वेळ झाली आहे. पटकन पटकन जा आणि दूध घेऊन या. जर सुनेने पाहिलं तर आणखीन जास्त रागवेल. सुनबाई तिच्या खोलीत बसून मोबाईल बघतच होती. थोड्याच वेळात त्यांचा मुलगा ऑफिसमधून घरी आला. सर्वजण अंगणात बसून चहा घेत होते. खूप विचार करून मोहनजी हिंमत एकटवून आपल्या मुलांना म्हणाले, बेटा, थोडे पैसे हवे होते. मुलगा कडाडला, कशासाठी पैसे हवेत? गेल्या महिन्यातच 1000 रुपये दिले होते. अजून 15 तारीखही झालेली नाही आणि पुन्हा पैसे कशाला हवेत? एवढा खर्च कशाला करता? मुलगा वडिलांवर ओरडतो हे पाहून सुनेलाही संधीच मिळाली. ती तोंड वेगळात म्हणाली, बरोबर आहे, म्हातारा म्हातारी बसून बसून फक्त खर्च वाढवतात, काहीही काम करत नाहीत. आणि सासूबाई, तुमचं वजन बघा, एवढं खाऊन खाऊन वाढत चाललंय. अजून काही दिवसांनी बिछाण्यावर पडलात आणि मग आमच्याकडून सेवा करून घ्याल. मुलगा सुनेच्या बोलण्याला दुजारा देत आईला सुनावू लागला, आई, हे मी काय ऐकतोय? घरातली कामही नीट करत नाहीस. नीता एकटीच सगळं करत असते आणि तू काही मदतही करत नाहीस. अगदी पोळ्या भाजीसुद्धा तिलाच करावी लागते. मोहनजी फक्त काही पैसेच मागितले होते आणि इथे सासू सासऱ्यांच्या अपमानावरच चर्चा सुरू झाली. मोहनजींनी मुलाकडे पैसे मागायचं धाडस केलं, पण सुनेच्या आणि मुलाच्या वागण्यामुळे त्यांच्यातील आत्मसन्मान पार कोसळून गेला. त्यामुळे मोहनजीने काही बोलायचे धाडस करू शकले नाहीत. पण जानकीबाई धाडस करून म्हणाल्या, बेटा, मी सुनेसोबत सगळी कामं करते. तू दिवसभर ऑफिसमध्ये असतो, त्यामुळे तुला दिसत नाही. नीता लगेच उपरोधाने म्हणाली, हो, म्हणजे मी खोटं बोलतीये? इथे फक्त तुम्ही सत्यवादी आहात. एवढं बोलून नीता लगेच मोहनजीकडे बघत म्हणाली, रात्रीच्या जेवणाची तयारी करायची आहे, जा जा पटकन भाजी चिरा आणि पीठ मळा. सुनेच्या आणि मुलाच्या बोलण्याचा जानकीबाईंना खूप राग आला, पण त्या दिवशी काहीच बोलल्या नाहीत. एके दिवशी जानकीबाईंनी वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला घातले, पण जेव्हा नीताने मशीन चालू पाहिली तेव्हा तिने पटकन मशीन बंद करून जानकीबाईचे कपडे काढून एका बादलीत ठेवले आणि कर्कश आवाजात म्हणाली, आई, ही वॉशिंग मशीन माझ्या माहेराहून आणली आहे. यात तुम्ही कपडे धुवू नका. तुम्ही आयुष्यभर हातानेच कपडे धुतले ना, मग तसेच धुवा. एवढे घाणेरडे कपडे मशीनमध्ये घालून संपूर्ण मशीन खराब करून ठेवले.
आता जर पुन्हा मशीनमध्ये तुमचे कपडे धुतले तर माझ्या हातून बरं होणार नाही. जर एवढीच हौस असेल तर स्वतःसाठी वेगळी मशीन घेऊन या. सुनेच्या बोलण्याने जानकीबाई स्तब्ध झाल्या. अंगणात उभ्या राहून त्या अर्धवट धुतलेले कपडे पाहत राहिल्या. त्यांचा जीव तुटला, डोळ्यात पाणी आलं. खूप काही बोलावंसं वाटलं, पण त्याआधीच नीता तिच्या खोलीत जाऊन फोनवर माहेरी बोलायला लागली. दुसऱ्या दिवशी पुन्हा जानकीबाईंच्या नंदेचा फोन आला. ती म्हणाली, आज संध्याकाळपर्यंत भाऊला पाठवा, खरेदीला जायचंय. त्यांना या सगळ्या गोष्टींची चांगली समज आहे आणि त्यांची ओळखही खूप आहे. फोन ठेवताच जानकीबाई मोहनजींना म्हणाल्या, मला सुनबाई आणि मुलाचं वागणं अजिबात आवडलेलं नाही. असं कोणी आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत करतं का? त्यांच्याच पैशांवर घर चालतं आणि त्यांचाच एक एक पैशांचा हिशोब झुरावा लागतो. हा कसला न्याय? काल तुम्ही काही बोलू शकला नाहीत, पण मी हे सहन करू शकत नाही. काहीतरी असं करावं लागेल ज्याच्यामुळे आपण आपल्या घरात सुखाने राहू शकू. घरात इतकी कामं केल्यानंतरही रोज किरकिर ऐकावी लागते. अगदी आपण एकत्र बसून बोललो तरी त्यांना त्रास होतो. सुनेला झोपायचं असतं तर ती दुपारी 12 वाजेपर्यंत झोपते. मी कधी काही बोलते का? मोहनजी थोडं शांत स्वरात म्हणाले, अगं एवढं का रागवतेस? माझा एक जुना मित्र आहे, त्याच्याकडून काही पैसे उसने घेतो. जानकीजी आपल्या नणंद सरिताचा फोन कट करायच्याच विसरतात. त्यामुळे पलीकडून सरिता त्यांचं संपूर्ण बोलणं ऐकून घेते. थोड्या वेळाने ती फोन ठेवून पुन्हा फोन लावते आणि डोळ्यात अश्रू घेऊन म्हणते, वहिनी तुम्ही इतकं सगळं सहन करत आहात आणि आम्हाला कधी काही सांगितलंही नाही. वहिनी फक्त भाऊसाहेबांना पाठवा, पैसे आणण्याची काहीही गरज नाही. तुमचे नंदोई नोकरी करतात आणि चांगले पैसे कमवतात आणि आमच्या घरी पैशांची कुठलीही कमतरता नाही. भाऊसाहेब मोठे आहेत आणि नेहमीच मी माझ्या लग्नासारख्या मोठ्या कार्यांमध्ये त्यांच्याशी विचारविनिमय करूनच सगळं केलं आहे. त्यामुळे आजही ते पुढे असेच असेल की घरात कोणी मोठं आहे असं वाटतं. तुम्हाला माहिती आहेच, माझ्यासोबत सासरचेही नाहीत, त्यामुळे मोठ्या भावालाच मी माझं सगळं काही मानते. सरिताच्या या शब्दांनी जानकीच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी काही पैसे बाजूला काढून ठेवले होते, ते काढून मोहनजींना देत म्हणाल्या, हे घ्या, 2 दिवस सरिताकडे जा, लग्नाच्या तयारीत त्यांची मदत करा. परत आलात की आपण ठरवू पुढे काय करायचं. मोहनजी हसत हसत म्हणाले, तू खरं सांगितलंस जानकी, आता मुलाचीही नोकरी लागली आहे, त्यामुळे आपली पेन्शन आपणच हाताळली पाहिजे. आपल्यालाही म्हातारपणीची काही खर्च असतात. स्वतःच्या पैशांसाठीच मुलगा आणि सुनेसमोर हात पसरणं किती वाईट वाटतं. 2 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की सुनेच्या हातात पेन्शन द्यावी लागली होती. तेव्हाच जानकीजी म्हणाल्या, मी तो दिवस कसा विसरू शकते? सुनबाईला तिच्या माहेरी लग्नासाठी जायचे होते.
आणि त्यासाठी तिला शॉपिंगसाठी 50,000 रुपये हवे होते. जर मुलगा कमवत असता तर काहीच हरकत नव्हती की सुनेने स्वतःवर किती पैसे खर्च केले असले तरी आपल्याला काहीच हरकत नाही. पण सुनबाई हे सुद्धा समजून घ्यायला तयार नव्हती की घरात एकमेव तिच्या सासऱ्यांची पेन्शन येते आणि त्यातूनच 4 लोकांचा खर्च, किराणा, लाईट बिल हे सगळं भागवायचंय. तरीही तिला एवढे पैसे माहेरी न्यायचेच होते. त्यावर मी तिला समजावलं की तुझ्या सासऱ्यांची पूर्ण पेन्शन 20,000 आहे, मग ते 50,000 रुपये कुठून देणार? आणि समजा दिले तरी पुढच्या महिन्याचा खर्च कसा भागवायचा? त्यावेळी मुलगाही नोकरीला लागलेला नव्हता. त्यावर नीता वैतागून म्हणाली होती की माझ्या नवऱ्याची नोकरी नाही याचा ताण मला देऊ नका. आता तुमचा मुलगा नोकरी करत नाही त्यात माझी काय चूक आहे? तुम्हाला तर पेन्शन मिळते ना. जर तुमचा मुलगा कमवत नसेल तर मी माझ्या इच्छाही पूर्ण करायच्या नाहीत का? तुम्हाला माझ्या इच्छा पूर्ण कराव्याच लागतील. कित्येक घरांमध्ये आईवडील 4-4 मुलांना पोसवतात आणि तुम्ही एक मुलगा आणि सुनेला सांभाळू शकत नाहीत. तुम्हाला घराचा खर्चही नीट चालवता येत नाही. आता असं करा, पेन्शनचे सगळे पैसे मला द्या, मी बघते कसं योग्यरित्या घर चालवायचं. तुम्हाला इतके पैसे मिळतात तरीसुद्धा म्हणतात की पैसे खर्च झाले. म्हणून जानकीबाई म्हणाल्या, सुनबाई थोडेफार पैसेही वाचवावे लागतात. कधी अचानक आजारपण आले किंवा काही आपत्ती ओढवली तर कोणाकडे हात पसरणार? म्हणूनच आम्ही थोडेफार पैसे बाजूला ठेवतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही सगळे पैसे उधळून टाकतो. जितकी गरज असते तितकंच खर्च करतो. नीता चिडून म्हणाली, आम्ही काय सगळी पेन्शन उडवतो का? गरज असेल तेवढंच खर्च करतो. तुम्हाला तर काहीही हिशोब क्लॅरिटी नसते. एक काम करा, पेन्शनचे पैसे मला द्या, मग बघा घर कसं सुरळीत चालतं ते. मुलगाही बायकोच्या बाजूने म्हणाला, आई नीता बरोबर बोलते, तुम्ही पेन्शनचे पैसे तिला द्या, घरात शांतता राहील आणि सगळे खर्च व्यवस्थित होतील. मी नोकरीसाठी अर्ज केलेत, एकदा चांगली नोकरी लागली की मग पैशाची समस्या उरणार नाही. शेवटी दोघांनी हट्ट करून पेन्शनचे पैसे स्वतःच्या ताब्यात घेतले. मात्र अवघ्या 2 महिन्यात नीता खर्च नीट सांभाळू शकली नाही. पण देवाच्या कृपेने मुलाची नोकरी लागली आणि चांगले पैसे मिळू लागले. मुलाला नोकरी लागून 6 महिने झाले होते, पण तो अजूनही पेन्शनचे पैसे परत देत नव्हता. एक दिवस जानकीबाईंनी विचारलं, बेटा आता तुझी नोकरी लागली आहे, आमचे पेन्शनचे पैसे आम्हाला परत दे. नीता लगेच उत्तरली, तुम्हाला काय गरज आहे तुमच्या पेन्शनच्या पैशांची? तर घराचा खर्च चालतो ना, घरासाठी लागणारं राशन पाणी येतं. आता आम्ही तुमच्या सोबत राहतो तर इतकं तर तुम्हा दोघांना करावंच लागेल. आम्हाला जवळ ठेवून आमचा खर्च उचलावाच लागेल, नाहीतर माझ्या पतीला नोकरी लागली आहे, आम्ही कुठल्याही शहरात जाऊन वेगळं राहू शकतो, पण तुमच्या दोघांच्या म्हातारपणाचा विचार करूनच तुमच्यासोबत राहतोय.
जानकीला चांगलंच माहीत होतं की ती दोघांसोबत त्यांच्या काळजीपोटी किंवा त्यांच्या म्हातारपणीसाठी राहतच नव्हती, तर तिचा त्याच्यात फायदाच होता. त्यांच्यासोबत राहिल्याने तिचे सगळे पैसे वाचत होते आणि घराचा संपूर्ण खर्च जानकीजी आणि त्यांच्या नवऱ्याच्या पेन्शनवर चालत होता. म्हणूनच ती त्यांच्यासोबत राहत होती. जर तिला कोणताही फायदा नसता तर ती आधीच हे घर सोडून निघून गेली असती. जानकीजी म्हणाल्या, सुनबाई, खर्चाची गोष्ट नाही, पण आम्हालाही काही पैसे खर्चासाठी लागतात. ठीक आहे, तुम्हाला काही पैशांची गरज असेल तर आम्ही तुम्हाला महिन्याला 1000 रुपये देऊ, पण यापेक्षा जास्तीची अपेक्षा करू नका. आणि तुमच्या मुलाला नोकरी लागली आहे म्हणून असे समजू नका की आम्ही तुम्हाला तुमच्या पेन्शनचे पैसे परत देऊ. आम्हालाही आमच्या पुढच्या आयुष्यासाठी काही पैसे बाजूला ठेवायचे आहेत. या प्रकारे सुनेने त्यांच्या स्वतःच्या पेन्शनचे पैसे त्यांनाच परत देण्यास साफ नकार दिला. आता तर सून आणि मुलगा त्यांना प्रत्येक पैशासाठी त्रास देऊ लागले. जेव्हा जेव्हा जानकीजी खर्चाची गोष्ट काढत किंवा स्वतःच्याच पैशांबाबत विचारत तेव्हा सून मुलगा चिडून म्हणत, तुम्हाला म्हातारपणी पैशांची काय गरज आहे? या घराच्या सर्व जबाबदाऱ्या आमच्यावर आहेत, त्यामुळे पैशांचा सगळा हिशोब निशोब आम्हीच पाहू. तुम्ही फक्त घरी शांतपणे राहा, खा प्या आणि जास्त काही विचार करण्याची गरज नाही. जानकीबाईंनी मोहनजींना म्हटलं, अहो, मी तुम्हाला गप्पा मारत थांबवून ठेवले, तुम्ही जा, आपण नंतर बघू काय करायचं. काही दिवसांनी मोहनजी बहिणीच्या घरी जाऊन परत आले. आज 30 तारीख होती आणि लग्नाला फक्त 15 दिवस उरले होते. 2 दिवसांनी मुलगा बँकेत गेला आणि वडिलांच्या पेन्शनच्या खात्यातून पैसे काढण्याचा प्रयत्न करू लागला. पण हे काय, पैसे निघालेच नाहीत. त्याने 2-3 वेळा प्रयत्न करून पाहिले, पण पैसे मिळालेच नाही. वैतागून तो बँक मॅनेजरकडे गेला आणि विचारले, मी दर महिन्याला ह्या खात्यातून 20,000 रुपये काढतो, पण यावेळी का निघत नाही? काही समस्या आहे का? बँक मॅनेजर म्हणाला, 10 मिनिटं थांबा, मी तपासतो. 10 मिनिटांनी मॅनेजर परत येऊन सांगतो, हे खाते बंद करण्यात आलं आहे. ज्या व्यक्तीच्या नावावर पेन्शन आहे त्यांनीच हे खातं बंद केलं आणि नवीन खातं उघडले. आता त्याची पेन्शन त्या नव्या खात्यातच जाईल आणि त्यांच्या वैयक्तिक माहितीबद्दल मी काहीही सांगू शकत नाही, कारण त्यांनी ती कोणालाही सांगण्याचं स्पष्टपणे सांगितलं आहे. हे ऐकून मुलगा चिडून लालबुंद झाला. मुलगा घरी येताच मोठ्याने ओरडू लागला, बाबा, तुम्ही काल बँकेत जाऊन पेन्शन येत असलेले जुने खातं बंद करून टाकलं आणि नवीन खातं उघडले. काय गरज काय होती वेगळं खातं उघडण्याची? मी बँकेत जाऊन पैसे काढून आणत होतो ना, मग वेगळं कशाला?
मोहनजी शांतपणे उत्तर देत म्हणाले, बेटा, गरज होती. आता मी तुला माझ्या पेन्शनचे पैसे देणार नाही. घराच्या खर्चासाठी महिन्याला 10,000 रुपये देईन. किराणा, वीज बिल आणि इतर काही खर्च मी सांभाळेन, पण उरलेले काही खर्च तुम्हालाही करावे लागतील. हे घर फक्त आमचं नाही, तुमचंही आहे. त्यामुळे जबाबदारी वाटून घेतली पाहिजे. संपूर्ण पेन्शन मिळत असूनही तुम्ही आम्हाला एक पैसाही दिला नाही. आम्ही गेल्या वर्षभरापासून एक एक पैशासाठी त्रास सहन करतोय, पण तुम्हाला काही दया आली नाही. तुम्ही फिरायला जाता, खरेदी करता, तेव्हा तुम्हाला काहीच वाटत नाही, पण आम्ही जरासं काही खर्च केलं तर ते मात्र तुम्हाला सहन होत नाही. हे कुठला न्याय आहे? तेव्हा सून नीता तिखट शब्दात म्हणाली, जर सगळं काही वेगवेगळं करायचं असेल तर मग तुम्ही या घरातून बाहेर पडा आणि वेगळी चूल चालवा. आम्ही आमचा खर्च पाहून घेऊ. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पैसे देणार नाही तर आम्ही उपाशी मरू का? आज जानकीच्या सुनेच्या बोलण्यावर गप्प बसत नाहीत. त्या ठामपणे म्हणतात, सुनबाई, आम्हाला घरातून बाहेर काढून चूल वेगळी करण्याची काहीच गरज नाही. कदाचित कदाचित तुला आठवत नसेल, पण ज्या घरात तू राहतेस ते घर आमचं आहे. आम्ही बांधलंय ते घर. तू हे घर तुझ्या माहेरहून आणलेलं नाहीस. हे घर माझं आहे. जर तुला चूल वेगळीच करायची हौस असेल तर तूच हे घर सोड आणि कुठेही भाड्याच्या घरात जाऊन राहा. मला काहीही हरकत नाही. तसेही तू नेहमी धमकी देतच असतेस की तुझ्या नवऱ्याला नोकरी लागली आहे आणि तुम्ही कुठल्याही शहरात जाऊन राहू शकता. तुम्ही फक्त आमच्या म्हातारपणामुळे इथे राहताय. तर आता मीच तुला सांगते, माझ्यामुळे तुला इथे राहण्याची काहीच गरज नाही. जिथे मन करेल तिथे जाऊन राहा. आम्ही तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही आणि तुम्हीही आम्हाला डिस्टर्ब करू नका. सगळं सामान गोळा करा आणि ह्या घरातून बाहेर पडा. मी माझं घर सोडून कुठेही जाणार नाही. जानकीबाईंच्या ठाम शब्दांनी नीताच्या पायाखालची जमीन सरकली. तिला धडधडायला लागलं. तिने कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता की तिचे सासू सासरे असा कठोर निर्णय घेतील. आता दोघांच्याही हातातून पेन्शन गेली आणि त्यांना घर सोडून जाण्याचा इशारा देखील मिळाला. दोघेही एकमेकांकडे आशेने पाहत होते, पण काहीही बोलू शकत नव्हते, कारण त्यांना चांगलंच ठाऊक होतं, जर त्यांनी हे घर सोडलं तर त्यांना स्वतंत्र घर घ्यावं लागेल, त्याचं त्यांना भाडं द्यावं लागेल, वीज बिल भरावं लागेल आणि सगळ्या खर्चाची जबाबदारी स्वतः घ्यावी लागेल. पण इथे मात्र ते सासू सासऱ्यांच्या पैशांवर ऐश करत होते आणि स्वतःचे पैसे वाचवत होते. त्यांचे चेहरे पाहून जानकीबाई आणि मोहनजींना समजलं की आजपासून हे दोघं त्यांना त्रास देणार नाहीत.
मोहनजी जानकीबाईंना म्हणाले की मी बँकेत जाऊन पेन्शनचे पैसे काढतो, तू तयार हो, आपण आजच बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी चांगलं काही खरेदी करू. यावेळी मुलगा आणि सून त्यांना थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, कशाचाही अतिरेक वाईटच असतो. जर तुम्ही तुमच्या वयोवृद्ध पालकांवर जास्त बंधनं लादली, त्यांची मजबुरीचा गैरफायदा घेतला तर त्यांना कठोर निर्णय घ्यावेच लागतात. किती दिवस तुम्ही मुलांच्या दबावाखाली जगणार? सगळं काही त्यांना देऊनही त्यांच्याकडून ऐकत राहणार, एक एक पैशासाठी मोहताज होणार. त्यापेक्षा स्वतःचे पैसे, स्वतःची संपत्ती स्वतःजवळ ठेवा आणि स्वाभिमानाने आपले उतारवय जगा. सुने मुलाचा कठोरपणा आता मावळला होता. आता ते सासू सासऱ्यांना काहीही जास्त बोलत नव्हते. तुम्हाला जानकीजी आणि मोहनजींचा निर्णय कसा वाटला? कथा आवडली असेल तर कमेंट करा आणि कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.